मातृदिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण मातेचं आठवण ठेवतो, कायम आयुष्यभर त्यांची ऋणी राहतो. त्या मातेचे उपकार आपण कधी विसरू शकत नाही. त्यानिमित्तानं मी एक गीत सादर करणार आहे. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई माझी थोर काय सांगू उपकार, का आई माझी थोर काय सांगू त्यांचे उपकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. जीवनाच्या वाटेवरती किसी असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. तळपत्या उन्हात अन रखरखत्या रानात राहिलीच माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तुला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्यांचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला जिने जीवना आकार. नवेची चांदणी तू ग, भासे चंद्राची कोर. शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य मी जगेल. आई देवापाशी मी ग तुला जन्मोजन्मी मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. धन्यवाद.